नमस्कार मंडळी, तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले पहा. आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काय करू राहिली सोनूची मम्मी?
सोनूची मम्मी स्वामिनीच्या पप्पासाठी शेंगदाण्याच्या शेंगा फोडू राहिली.
तर आमटीसाठी शेंगा फोडणं लावल्या.
चवदार लागते याची. सकाळी मी खाल्ली तर मला आवडली. मग आता हायतावर लोक शेंगा याचीच करते आमटी.
आणि समूचं काय चालू आहे?
तिला मांडीवर घेतलं इथं, आई बेसन करू राहिल्या ना मधी, तर ठसकाय अगवी.
कमेंट येत राहते की जावा जावा पप्पा येते तिच्या समोर तर ती हसती आहे ना, तर ती कोणाकडे बी पाहून हसत नाही बरं. आता थोडं थोडं माणसाला वळखायला लागली ती.
नाही म्हणजे सकाळी आमच्या शेजारच्या मावशी आल्या होत्या ना, त्यांनी घेतलं, ती एकदम गप्प झाली आणि त्यांच्याकडून माझ्याकडे बघत होती हसत.
हा,
चांगलंच ओळखते ती आपल्याला.
ती सोन्याकडं, मायाकडं, मायकडं आणि सोनूच्या मम्मीकडं आम्ही दिसलो ना तिला तर ती स्माईल देती.
हाव
आणि जर नवीन माणूस असलं, परिचयाचं नसलं तिच्या, तर ती निस्तच पाहती त्याच्या तोंडाकडं, हाय ना.
तर देत
<laughs> काय करू राहिली मा?
मी स्वयंपाक केला आणि भांडे आणले राहिले.
काय काय केलं स्वयंपाक?
पोळ्या केल्या आणि बेसन केलं माय पुरतं सोनू पुरतं.
अच्छा, मावा स्वयंपाक बाकी आता आहे ना.
हा तुपलं बाकी.
बर बर बर.
तुमचा मी करणार आहे. तर आता हिला आता घेऊन बसा तुम्ही इथं, अंगावर आणतच्या मच्छरचं मध्ये ठसका झालेला आहे का? मग मध्येच बसा फॅनला.
तर आता मोठी माय सांभाळणार आहे का हिला?
हा, आणि मी आता तुम्हाला राजगुऱ्याचा शिरा आणि शेंगदाण्याची आमटी आणि भात करणार आहे.
लय काळजी घेऊ राहिली सोनूची मम्मी तू माई, मला उपवास घडणार नाही बरं.
मला असं वाटतं जर तुम्हाला भूक भूक सुटली मग तुम्ही म्हणले की मी उगाच उपवास धरला असं नको म्हणाला.
काहीतरी पोटाला चिमटा बसायला पाहिजे ना.
नंतर नंतर दोन तीन दिवस राहिले का तेव्हा चिमटा काढा, पहिलंच नका गळून जाऊ.
अच्छा, ताकद पुरली पाहिजे नऊ दिवस आहे ना.
हा,
ठीक आहे. सोनूची मम्मी बाहेर शेंगा फोडू राहिली आणि सोन्याचा चालू आहे पहा अभ्यास. सोन्या मागच्या दोन चार दिवसापासून लय अभ्यास करू राहिला, कारण त्याची परीक्षा चालू आहे. आज कशाचा पेपर होता भाऊ?
कम्प्युटरचा आणि व्हॅल्यू एज्युकेशनचा.
कसा गेला मग?
चांगला गेला मस्त.
तर सोनूची मम्मी लागली पहा आता स्वयंपाक करायला.
इकडं भात लावून दिला सोनूज पप्पाला आणि आमटीचं तिखट काढून आणून ठेवलं. आणि इकडं आता हे राजगुरा भाजते बघा असं.
तर ह्या राजगुऱ्याचा शिरा बनवणार आहे.
नाही थोड्याच राजगुऱ्याचं बनवणार आहे शिरा. आज सकाळी भगर आणि राजगुरा धुवून वाळत घातला होता आम्ही गच्चीवर. मग वाळल्यावर त्याला स्वच्छ निसून गिसून घेतलं ना, आता छान भाजून घेऊ राहील राजगुऱ्याला. आणि भगर काही भाजत काम राहत नाही. आणि दोन्ही मिक्स करून दळून आणणार आहे पीठ. ते दाखवता यायला ते भाजलेले बघा.
भगर आहे का राजगुरा येऊ?
अं, राजगुराच भाजत असते, भगरला नाही भाजत. भगर वरतून कॅरी बॅग मध्ये बांधून ठेवली. आता हे थंड झालं ना, तो दोन्ही एकत्र करून डब्यात आईला दळायला देईन उद्या.
अच्छा.
भोकरदनला.
तर ह्या मिरच्या कुठून आल्या?
भाऊच्या इथून.
मला या मिरच्या लय खावाट राहिल्या, पण त्या उपवासाला चालत नाही.
नाही.
तुम्ही पोट भरून खाऊ शकता उपवासाचं, पण जे तोंडाला चव आणते ते आयटम तुम्हाला भेटणार नाही. जे मी फराळाचं खातो ना, यात कुठं मसाले नाही, हळद नाही, जिरं नाही, मौरी नाही, तर चव तुम्हाला पाहिजे तशी लागत नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
सारख्याच चवीचे आयटम सगळे आहे का नाही? आणि तुम्ही मला भाकर खाऊ घालाव.
भाकरसाठीच करू राहिले सोनूश पप्पा.
हे भाकरीचंच आहे का?
हा, आता उद्या पीठ दळून आणलं तर मस्त भाकरी टाका जाईल.
आणि त्याचसोबत डांगराची भाजी करायचं आहे.
चालेल.
चक्री, डांगर, भेंडी.
हा, तर आजच्या दिवस खा बघा भात. अं, उद्यापासून तुम्हाला मस्त हे करून देईन मी भाकरी.
ठीक आहे. याच्यामध्ये बेसन केलं, भारी दिसू राहिलं बा बेसन.
भारीच केलं ना मग.
हम्म आणि
इकडे चपात्या टाकलेल्या आहे पा.
तर
हा राजगुरा थंडा व्हायला ठेवते इकडं.
ओके. तर इकडं दिवा अगरबत्ती झाली पा देवाची. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सोनूची मम्मी स्वयंपाक करू राहिली. तर काय मायजवळ आहे समू, सगळ्या सवयी तो आहे चांगल्या आहे बाई, फक्त तेवढी तोंडात बोटं घालायची सवय लय बेकार आहे तुझी. काढ ते बोट, काढा काढा काढा, घालू नाही तोंडात. आ टकलू. <laughs> कौमा मी पाहिलं ना उपवास धरा जाई.
हा हा
मधी एक दोन वर्ष मग म्या नाही धरला, उठता बसता धरला होता काय कोणू,
दोन वर्षापासून नाही धरला.
दोन वर्षापासून नाही धरला म्या.
हा
तर काही ताईंचं म्हणणं आलं की एकदा बाटला तर बाटला
भाऊ, एक एक घरातली माणसं यंदा हे धरतंय तर पुढं ते धरतंय.
सगळीकडंच.
हा, आता जसं आता आता हे गज मामा धरतो आता, मग उशा मामी धरते, तर आता छेकी धरू राहिली, असं थोडं राहतंय.
हा, ज्याला दम निघला ते धरतंय.
हा
आणि बाकीच्या उपवासाचं कसं आहे, समजा चतुर्थी आहे ती बाटली, मग लोक काय करते, मंगळी चतुर्थी येऊ देते,
हा हा मंगळी धरते नाही काही म्हणजे जाद्या बाटाचं पुरडीच धरते.
पुलटीच धरते.
हा
जाऊ दे, साधी बोळी भक्ती आपली आहे ना.
हा हा हा
हा हा हा. <laughs> तर काही चुकत असलं तर माफ करा मला, पण माझी बाटली नव्हती, मी धरलीच नव्हती, आहे का नाही मा?
हा हा हा
तर चला मग. हा हा
आत्या, त्याच्यात
हा.
हा.
आपापला नाही होत का?
आपण आलो परत सोनूच्या मम्मीकडं आणि ह्या लाया भाजणं लावल्या, म्हणजे राजगुरा भाजून लाया करणं लावल्या आहे ना.
हा, लाया झाल्याच्या नंतर त्याचा शिरा बनवणार आहे. आणि असा सुती कपडा घेतला आणि तो त्याच्यावर सारखा फिरत राहू राहिले आणि त्या मग छान फुटू राहिले बघा.
तुम्ही मक्काचे लाया म्हणजे पॉपकॉर्न आहे ना?
पॉपकॉर्न सारखंच.
हा, तांदूळाच्या आणखी कशा कशाच्या करते?
तांदूळाचे मुरमुरे.
हा, म्हणजे लाया.
हम्म.
तर आता हे ढवळं पटक होईन सगळं आहे ना?
हो हो.
दाखवतो मी तुम्हाला ढवळं झालं की.
हे राजगुरा माहिती का, दोन ते तीन वर्षाचा आहे. मी तिकडे राहत होते त्या घरामध्ये, तेव्हाचा आहे.
जुन्या घरात राहत होता तवा.
तवाचा राजगुरा आहे माझ्याकडे येऊ.
इकत आणेल होता का कोण द्याल तायो?
मी आत्या होती ना, तर आत्याची तब्येत बरी नव्हती, मी पाहायला गेले होते, तर तेव्हा मला आत्याने दिलेला होता.
तिची आत्या म्हणजे माझी मावशी, त्या गेल्या वर्षी वारल्या पहा, ब्रेन ट्यूमर आणि पॅरालिसिसमुळं आहे ना. तर त्या मावशीनं दिल्या, आज आठवण आली पहा.
ते राजगुरा पाहून आठवण आली मला त्याची. म्हणजे मी गेले त्या काही ना काही मला द्यायच्याच. माझ्या भावापेक्षा बहिणीपेक्षा माझ्या त्या आत्याचा माझ्यात जास्त जीव होता.
बरोबर आहे, सोनूच्या मम्मीत लय जीव होता वखारीच्या मावशीचा.
आणि मला बी जेव्हा ध्यान आलं तेव्हा सोनूचे बाप्पा नेत होते त्याला भेटायला.
हा, मी कोण्या पाहुण्या रावळ्याच्या घरी जास्त जात नाही बरं, पण मावशीकडं जायचो मी.
आता एकदा पाहू, मला याच्यातलं कळत नाही.
अरे फुलून राहिले ना मा, तू स्वामिनीला घेन मायला करू देते.
हा होय बरं इकडे धर.
हो राहिले त्या, पण मग एवढं फास्ट
हा होईन ते
करायला जाशील शिरा आणि दुसरंच काहीतरी होईन.
उजून नाही कर.
मा तू कर बरं, एवढं मायला बाजू दे. हे दळून घ्या आहे का नाही?
हा, हे दळायला.
राग आला काय तुला?
रागचं नाही ना हो, पण मग जमलं केलं ना तर जमलं पाहिजे. मी केलेलं नाही आहे, पण आई म्हणे राजगुऱ्याचा शिरा होतो, तर मग आईला म्हणलं मी करून पाहते. तर हे ते आपण दळाला टाकू, त्यातलं टाका तुम्ही इकडं. मला फक्त लाया करून दे, मग मी शिरा करते.
हा हे भाजीले काय गं?
हा पहा बरं का, भाजलं लागणार अजून.
अगं मग हे भाजल्यावर कशाला यावं ते कशी पण पाती टाकून द्यायची. या बाय.
हा, आता लाया झाल्या बोया.
हा हे लाया केल्या या बाय.
ह्या पा लाया अशा ढवळ्या शिपीत.
हा
तर व्हिडिओ पाहत राहा, पुढे मी तुम्हाला शिरा दाखवतो, राजगुऱ्याच्या लायाचा शिरा आहे ना मा.
हा राजगुराच्या लायाचा शिरा.
मा तू खरं हुशारच आहे, पण सोनूच मम्मीला कुठं जमलं ते?
ओ सोनूची मम्मी ना का करेल का आधी कधी सोनूची पप्पा काही बी लगे इतकं सकाळी मी इतकं केलं, त्याचं गेलं सगळं पाण्यामध्ये.
हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे ये क्या हो गया. तसं नाही तसं नाही तसं नाही, मजाक चालली ग. मी जर कधी तुला असं टोचून बोललो, मी जर तुला असं टोमणं मारलं तर तू उद्या पुन्हा माझी सोय ठेवणार आहे का? मग उद्या बी मला चांगलं चुंगलं पाहिजे ना फराळाचं.
पण हे पा, मला वाटलं होतं का नाही की म्हटलं आई तुम्ही घ्या, मी करून पाहते. मी प्रयत्न केला ना, मी कधीच केलेला नव्हत्या, मला माहीत पण नाही लाया कशा भाजते. पण मी आधी केल्या नाही जमल्या तर म्हटलं नको खराब व्हायच्या आधी आपण आईलाच करायला लावू, बाकीचं आपण करू. आज झालं ना.
हा, बोट चोख हे काढते बोट.
सोनूची पप्पा अंगठा त्याने बारीक पडणार ना.
व भोजन करतात.
काढ ते बोट. <laughs> बोट नाही चोखून बाई, गेला दुसरा हात.
इकडचा काढला की इकडचा घाल.
मारू का तुला? मारू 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 तुला? मारू का? आ मारू तुला? मारू का? तर मंडळी, मी तुम्हाला शिऱ्याची रेसिपी दाखवणार होतो, पण मला मधी फोन आला. मी तिकडं फोनवर बोलत बसलो, मायना तौरक इकडं केला लगेच शिरा. कसं कसं केलंय?
आधी आदन ठेवलं, मग राजगुरा टाकला आणि आता ही साखर टाकू राहिली.
आदन ठेवलं त्याला, म्हणजे उकळी येऊ दिली.
हा,
उकळल्यावर त्यात राजगुऱ्याच्या लाया टाकल्या.
लाह्या टाकल्या आणि आता ही साखर टाकू राहिली.
कितीक वेळ उकळू दिलंय?
नाही, वरच्यात आली उकळी त्याला.
अच्छा, उकळी आल्या आल्या राजगिऱ्याच्या लाया टाकल्या आणि साखर टाकली.
हा, आता साखर टाकली, शिजल्यावर टाकली साखर. आता हे राजगुरा शिजला त्याच्यामध्ये दहा मिनिटात.
किती मिनिटं? दहा मिनिटं शिजू द्याला तो राजगिरा.
हा, हे झाला शिर
मग आणि तुला शिजलंय कसं कळलं?
हे झाला आणि फुगला ना, हे काय.
अच्छा अच्छा अच्छा, तांदूळावानी समजा.
हा हा,
आता याला किती वेळ होऊ द्यायचं?
काही नाही, आता वरचेच होतो ते, आता पाणी आटलं झालं.
बर,
आणि ह्याला या भाजीले
आता ह्या कशासाठी?
हे आता उद्या फराळाचं दळून आणायला भगर नेलाय,
अच्छा, भगर आणि लाया मिक्स करून आणि मग त्याची भाकर करायची.
दळून आणायच्या. हा, मग त्याच्या भाकर करायच्या, दशम्या करायच्या मग त्याच्या दशमी.
दशमी म्हणते त्याला, दशमी.
हा, दोन दशम्या सकाळी टाकल्या, संध्याकाळी टाकायचं काम नाही.
ठीक आहे, बरोबर आहे. नाही एकच टाइम खाजव ना.
हा, नाही दोन टाइम खाल्ल्या, दोन पतले पतले केले, एक पाट एक संध्याकाळी शिळी.
बरोबर. मा आता तो लगन झालतं, मग तेव्हा तर गरिबी होती.
हा हा, मग आम्ही हेच फराळाचं करीत होती. आई आम्हाला राजगुरू काढून द्या जाईन, आम्ही भाजी जाईन असा खाजाई
राजगिरा कुठून आणत होते?
वावरत होत होता तवा.
आपल्या वावरात राहायचा.
हा,
अं, किती किलो व्हायचा?
चार चार पाच पाच किलो व्हायचा.
आणि मग वर्षभर उपवासाला तेच साबुदाणा नाही
हा, शब्दानं आणलं तर आणलं एखाद्या बारीनं, नाही तर मग हेच सोमवार हे धरी जाय आम्ही.
दम निघायचा एक मग
मग आता त्याला काय येईल आता.
तो ताकद असं ना अंगात आहे ना.
आता ताकद बी होती नाही तर पण होत.
पण माझ्या हिशोबानं हे चांगलं आहे, साबुदाणा खराब करतो पोट आहे ना.
हा हा,
मला साबुदाणा नाही आवडत.
भाऊ आपण जर गावाला जर एक इथून तिथून वरम टाकला ना, एक थैलीभर राजगोरा होत.
अच्छा,
आपण बी पेरला तर होतं. मी एक साल पेरला होता ना आमराईमध्ये, टाकला तर एक वरमाना तर लगेच दोन तीन धडी झाला होता.
दोन तीन धडे लगे.
हा,
मग तो खाल्ला की इकला?
खाल्ला होता ना मग. मग आता या नवर ते.
अच्छा, तर मग मी पाहिन ना आता हे जर चांगला लागला ना आयटम शिरा तर आपण पेरू ना आता.
हा हा, चालतो ना पेरला तर एखादा वरम. आता कसं आहे, औषधं शिकते ना, पहिले औषधं नव्हते ना.
हा, त्यामुळे किड ते पडत असन.
हा, नाही तर मग गावात ज जवस या जाईल.
मग तू थोडं थोडं बी जमा कर यंदा, लावा जाऊन आपण.
हा जवळ जवळ सास लसणार बी लावत्या बाया, तर ते चटणी वटणीला काम येत असं वरमना याना.
तू थोडं थोडं बी जमा करे वळखी पाळखीच्या ऐकून.
आता यंदा शाळू प्याराची म्हणतो ना तू, तर मग जवळ जवळ टाकून आपण.
खाऊ ना मग शाळूत का?
हा अशी बांध बंद ना तिथं बक्कळ असलं तिथं अशी टाकीत असते वरमाना.
बर बर बर, करू आपण करू.
हा.
तर मायना राजगिऱ्याचा शिरा केला पा येवा असा, आणि मायासाठी भात केला आणि आमटी करायची राहिली आता, है ना ग?
हा भात लावून दिला तुम्ही कुकरला आणि आता आमटीला फोडणी देऊन घेते. मग झाला आमचा स्वयंपाक.
हा तर सोनूच मम्मीनं तूप टाकलं जरसक, तर शेंगदाणे आणि मिरच्या याच्यात फक्त,
हा थोडस. हा हे चांगलं असं कलसून घेतलं ना तर मग चव लागते, मग नंतर पाणी टाकून द्यायचं.
आणि आमटी घट्ट पाहिजे बरं, तवा चांगली लागते ती, पाण्यावानी नाही चांगली लागत.
हो पाणी आणि चांगलं नाही लागत.
माझा अनुभव आहे, मी खवराल दोन दिवसापासून. <laughs>
सकाळी तुम्हाला धिरडे दिले होते, तो भूक लागली का?
म्या चार दिरडे हाणले सकाळी, तर मला अजून भूक नाही.
वाटलं नाही ना उपवास आहे म्हणून?
नाही नाही, दाबून खायचं, कडक उपवास करायचा सोनूश मम्मी.
<laughs> भात ढवळाच केलेला आहे हा, फक्त मीठ टाकून, आमटी असल्यामुळे.
बर, तुम्हाला चव सांगण्यासाठी थोडासा शिरा खाऊन पाहायला नाही हो. उपवासासाठी चांगला आहे हो, नेहमी खायसाठी नाही,
कस काय सुनतो पप्पा?
थोडं अलग चव यायची.
हो का?
उपवासासाठी मस्त एकच नंबर, उपवासाला करा, असा मध्ये खायला नाही चालत.
त्याचे लाडू बी होते, फक्त जमले पाहिजे.
हम्म
आता मीठ टाकू राहिले बघा ताई, थोडं कमीच टाकते, मला कळत नाही ना चव, म्हणजे आळणी करत जास्त कळत नाही, तुम्ही सगळ्याच्या थोडं कमी कमीच टाकीत राहत असते.
भगरीचा भात, आमटी
आणि सोबत शिरा,
आणि आमटीमध्ये दही किंवा मग वरून थोडं लिंबू.
दहीच लिंबू नाही, लय चव भारी लागते.
दहीच का? लिंबू चालत नाही का? एक नंबर.
सकाळी खाल्ली होती ना तुम्ही?
हा दही ते खाल्लो तुम्ही, बरं झालं तू सांगितलं मला लिंबू चालत नाही.
नाही नाही,
लिंबू चालतं की नाही कमेंटमध्ये सांगा.
लिंबू चालत बी असलं तर त्याच्यावर तशी चव चांगली लागत नाही, ती दह्याचीच चव चांगली लागते.
हम्म हम्म नाही नाही, एखाद्या वेळेस दही नसलं तर माणूस लिंबू घेतो मग.
हा तर कमेंटमध्ये विचारा, ते मला माहित नाही.
हा कमेंटमध्ये सांगा. झाला आता स्वयंपाक सगळा?
सगळं झालेलं आहे, पण मग आता अगोदर काय करा तुम्ही खाऊन घ्या, मी सोमूल सांभाळते, कारण की समूला झोप आलेली पा.
नंतरच खातो ना मग आपण दोघ खाऊ ना, मायला आणि त्याला खाऊ दे.
हाताला दोघाला खाऊ देते आणि बाकीच आवरून घेते मग, कारण की मी बी उशिरा जेवलेले आहे तर मला काही एवढी भूक नाही, त्या सकाळी जेवलेले दोघं जण, त्याला भूक लागली असं.
हा हा. तर मंडळी आता वाजले पहा नऊ. इकडं माय आणि सोन्या जेवायला बसला. मला काही भूक नाही आहे.
आणि मी बी उशिरा जेवलेले.
हा आणि स्वामिनीजवळ कोणी कोणी लागतं ना, मग काय करू आम्ही दोघं जण नंतर जेऊ. मी सकाळी जे चार धिरडे खायले ना ते जिरले नाही अजून. <laughs>
तुला नाही बेटा, तुला नाही, तुला नाही समू.
तुला नाही, तुला नाही, तुला कोणी काही नाही म्हणलं.
हिला ले झोपेले आता म्हणे मला तेव्हा झोपती, त्याच्यानंतर एक तास झाला पण अजून झोपली नाही.
तू जर गप्प बैस ना, मला तिच्या गप्पा ऐकायच्या आहे ना.
बर
काय बाई, काय म्हणलं? <laughs> काय म्हणलं सांग ना, काय म्हणतो ती?
घे का घे.
ही आमच्या मागं पा कसं बोलती हा. हांगी घी मन घी
खरंच म्हणते,
घी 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 घे घे हा.
म्हणजे तोंडातून असं उच्चार काढती, जमत नाही तरी बी जसं जमतं तसं पण म्हणती माग माग.
घे हा घे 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 म्हण ना बाई, घे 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 घे.
तेव्हा
कोशिश लाजवाब है बेटा तेरी कोशिश, सलाम तेरी कोशिश को.
ही चालाच्या आधीच बोलाय बोलायच्या माग दिसती.
हा तर ती घे म्हणती बरं, तिला तेवढं कळतं आता झोपल्यावर घे म्हणायचं.
निघायचं बी कळतं, हातपाय ताणून लगे वर उभा राहती.
तू झोपेल होती ना आता गुपचूप, नाचू नको.
किती शांत होती ती.
घे म्हणून राहील ती. <laughs> घेतील जर सगळं आता, नाराज नको करू.
चल
घे, मम्मी घेते तुला, मम्मी मम्मी घेती,
अहो इकडं इकडं मान.
मम्मी घेती ना. मम्मी मम्मी जवळ नाही राहत का तू? हम्म सोड. तर सोनून माया जेव राहिले बेसन आणि चपाती.
बेसन आणि मिरच्या उकडेल.
जमला कार्यक्रम?
हा जमला.
जमला तर चालू द्या मग.
हा हा.
तर मंडळी आता वाजले पाच साडेदहा आणि समू काही झोपास ना बाई, झोपना आहे का नाही आज? आ मायनं जेवण केलं मायनं सोन्यानं, आणि म्हणलं ही झोपल्यावर फराळाचं करू, तर ही झोपूनही राहिली. तर मग वहिनी आल्या होत्या, वहिनीला म्हणलं की तुम्ही घ्या हिला थोडा वेळ, कारण कसं आहे तिला बी मोडशी वगैरे व्हायचं बे वाटतं, हिला काय ही रातभर झोपणार नाही. <laughs> तर वहिनी फराळाचं केलं का?
हा, फराळाचं केलं मी अंकल.
आमचं झालं की मग तुम्ही करा हो, थोडंसं करा ना, काय उरायलं.
नाही, मी केलं अंकल. बर.
हा तर तू आळस दे, आळ्या पिळ्या दे, पण काही झोपू नको. हा लाव डोळे, लाव लाव बरं डोळे, हं, लाव. पूर्ण झोप दिसू राहिली तोंडावर, पण हसणं काही थांबाना आणि झोपाचं काही नाव घेईना. सोन्या तू बी आता आराम कर ना भाऊ, अकरा वाजत आले ना.
हा, थोड्या टायमान बसतो.
तर चला घेऊ एकदा फराळाचं करून. तर हे असा मेनू आहे, भगरीचा ढवळा भात फिक्का आहे ना, आणि शेंगदाण्याची आमटी आहे, राजगिऱ्याचा शिरा आहे,
हा, आणि सोबत शिरा, तिकडं केळी बघा,
इकडं केळी आहे, याच्यात राजगिऱ्याचे लाडू, चिक्की बिक्की सगळं आहे.
लाडू.
आणि हे सोनूच्या मम्मीसाठी बेसन म्हणजे पिठलं आणि मई आमटी घेतली तीन थोडी आहे ना, आणि चपाती.
हा, तुमच्या आमटी घेतली. हा.
तर चला मग आम्ही घेतो आता जेवून आणि आजचा ब्लॉग या ठिकाणी संपून टाकू.
हा,
तर चला मग, धन्यवाद, बाय.
बाय.